शिक्षक दिनीच ग्रंथपालाची विद्यार्थ्याला बेदम मारहाण दहिवडीतील महात्मा गांधी विद्यालयातील प्रकार पालकांमधून संताप व्यक्त दहिवडीच्या महात्मा गांधी विद्यालयात मध्यदुंद ग्रंथपालाने सहावीतील एका विद्यार्थ्याला बेदम मारहाण केल्याची घटना शिक्षक दिनीच घडल्याने पालकांमधून संताप व्यक्त होत आहे शिक्षक दिनी दिवशी ग्रंथपाल असलेल्या जंगम नामक शिक्षकाने विद्यार्थ्याला केलेल्या मारहाणीचा विषय शिक्षकांनीही दडपण्याचा प्रयत्न केला होता मात्र विद्यार्थ्यांनी पालकांना ही घटना सांगितल्यावर पालकांनी थेट महात्मा गांधी विद्यालय गाठले यावेळी पालक व शिक्षणामध्ये शाब्दिक चकमकही झाली यानंतर महात्मा गांधी विद्यालयाच्या प्राचार्यांनी ग्रंथपालाच्या या चुकीवर पांघरून घालण्यासाठी पोलीस स्टेशनला फोन केल्याचे पालकांनी सांगितले त्यानंतर पालक संदीप ज्योतिराम जाधव यांनी आक्रमक होत पोलीस स्टेशन गाठून संबंधित जंगम ग्रंथपालकाविरोधात तक्रार दाखल केली आहे यावेळी ग्रंथपालाने साव्वीत शिकणाऱ्या मुलास लाताबुक्यांनी मारहाण करत तुला ठेवतच नाही अशी जीवनधमकी मारण्याची दिल्याचे तक्रारीत म्हटले आहे आज हा झालेला प्रकार अतिशय चुकीचा आहे आज, चुकी आज आम्ही पालक पा, आहोत आज या पाल ह्या पालकावर काय दुःख दुःख झालेलं आहे ही सगळ्या आम्हा पालकांना माहीत झालेलं आहे आज एवढा सहावी शिकणाऱ्या मुलाला जर तो दारूच्या नशेमध्ये शिक्षक जर मारत असेल आणि त्याला जर पालक या त्या शिक्षकांना विचारायला गेला असेल तर तो उरावडीची उत्तर देत असेल आणि हा महाशय तर इथून पळून गेलेला आहे तर संबंधित पालकांनी आता दैवडी स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे साहेबांनी स्वतः सांगितलेलं आहे साहेब आले उदे पाणी केली पण तो शिक्षक इ तर नसल्यामुळे तेव्हा काय सापडलं नाही तर साहेब लवकर लवकर त्याच्यावर कारवाई करायचं साहेबांनी सांगितलेलं आहे म्हणून आज आम्ही सर्व पालक आज शाळे लोकशाही मार्गाने आम्ही आज शांततेत थांबलेलो आहे जर उद्या त्याच्यावर कारवाई नाही झाली तर इथं पुढचं आमचं तीव्र पद्धतीत थांबवलं बरोबर चालेल आता चालू आहे आज सगळ्या शाळेला आला होता तो काळी ग्रंथ कोण जंगमाट नावाचा आहे त्याला इतके मुलं कोण जंगम सिंगम असे म्हणून निघत होती हा त्याला असं काही म्हटलं नसताना त्याला बेदम महाराण्या जंगम नावाच्या ग्रंथपालांनी केलेल्या आहे अतिशय बेदम महाराण केल्यानंतर तो रडत वगैरे आला ते विचारलं काय झालं आहे मला माझ्या पुसाटीत मानेवर लाटा त्याने मला मारहाण केले शिक्षणाचा मी जाहीर या ठिकाणी निश्चित करतो आणि याच्यावर निलंबनाची कारवाई संस्थेनं करावी आणि असले शिक्षक कायमचे या शाळेत कधीही ठेवू नये असे आणि हा येथील जे काही शिक्षक वर्ग होता यांना मी विचारायला आलो तर यांनी मला एवढं एवढी अशी उत्तरं दिली की हा आता इथं नाही कुठं बाहेर गेला आहे म्हणून हा शिक्षक दिनाच्या निमित्तानं आज एवढं शिक्षक दिन कार्यक्रम असताना एवढ्या छोट्या मुलाला असा वितल्या बेदम मारहाण केल्याबद्दल मी अतिशय बालक म्हणून त्यांचा निषेध व्यक्त करतो